विजय अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होतं सगळ्यांच्या वारंवार रेड्स वारंवार प्रेशर आणि वारंवार एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला नक्कीच काँग्रेससाठी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे एक महत्वाचं खूप मोठं भारद असं नेतृत्व असलेलं पण हे पीची ही टॅक्टिकच आहे आ, ते प्रेशर खाली प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून अटक असेल ईडी असेल प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याची विचार करायला लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून बी जे पी हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता त्यांच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करतात काँग्रेसचे दोन माजी मुख्यमंत्री भाजपमध्ये येणार असं म्हटलं गेलं होतं त्यातले एक तर गेलेले आहेत दुसरे आ... सुशील कुमार शिंदेचं पण नाव आहे सगळ्या अफवा साहेबांनी मी ऑलरेडी स्पष्टीकरण दिलं आहे त्याबद्दल त्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये ते जे शक्य नाहीये पण अर्थात जे काही आज चव्हाण साहेबांना हा निर्णय भीतीपोटी असेल प्रेशरमुळे असेल तो निर्णय घेतला घेण्या घेतला तो अतिशय काँग्रेससाठी भाजप काँग्रेसच्या विचाराचा हा नेता होता भाजपमध्ये आता त्या सध्या त्यांनी राजीनामा पक्षाचा दिलाय काँग्रेस पक्षाचा त्यांची पुढची काय असणार आहे ते अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही नक्कीच त्यांचे वडील मुख्यमंत्री होऊन गेले त्यांच्या मिसेस पण आमदार होत्या मी त्यांच्याशी देखील बोलली तर एकंदरीतच जो जे स्ट्रेस लेव्हल होतं ज्या पद्धतीत त्यांच्याबरोबर माइंड गेम्स खेळले गेले भाजपकडून त्याचा तुम्ही म्हणजे काय रेकॉर्डवर नाही आणू शकत पण असा विचार केला तर अतिशय हताश होऊन त्यांनी हा निर्णय शंभर टक्के खूप जणांना तुम्हाला माहितीये पेपरमध्ये दररोज येतं ज्या पद्धतीत ते त्रास देत आहेत आणि ह्या लेवलचं राजकारण हे पहिल्यांदाच आपल्या देशात किंवा आपण महाराष्ट्रात कुठेतरी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातो माझ्याबद्दल अफवा पसरवतात मला ते ईडीबीडीचं काही आमच्याकडे नाहीच आहेत संस्था वगैरे त्याची भीती नाही आहे ते अफवा पसरवतात पण एक, एक, एक भारताची नागरिक म्हणून माझे जे तत्व आहेत ज्याच्यासाठी मी राजकारणात आली तत्व ते पटत नाहीत आम्हाला बीजेपीचे किंवा काँग्रेस सोडून इतर पक्षाचे तो निर्णय कधीच होऊ शकतो राज्यसभेवर काही परिणाम होतील आता बघूया राज्यसभा म्हणजे काँग्रेससाठी हो नाही मला नाही वाटत काही अशोक चव्हाणांनी राजीनामा दिल्यानंतर पाच ते सहा आमदारांनी पण राजीनामा दिलेला आहे अजून काही नाही काही आमचं सगळ्यांच्या नेतृत्व सगळ्यांना काँग्रेसमध्ये काही हलवेल नाही असं बावनकुळे म्हणतात तिथं लोक संतुष्ट नाही आहेत मोठ्या घडामोडी घात त्यामुळे लोक सोडतात ते असं असं काही नाही आहे पक्ष भक्कम आहे तुम्ही बघताय की आज आम्ही तळागळात जाऊन कार्यक्रम घेतोय आमची आ, पक्ष संघटना काम करते हे फक्त बी जे पी आम्हाला अनस्टेबल दाखवायचा पोट्रे करायचा प्रयत्न करते आणि ज्या पद्धतीत ते प्रेशराईज करतात सायकोलॉजिकली आमच्या लोकांना आमच्या नेत्यांशी ते प्रेशर आणून खेळतायत ही ते करतायत पण काँग्रेस हा विचार ते संपवू शकणार नाही आणि कितीही आम्हाला हलवायचा किंवा अनस्टेबल बनवायचा प्रयत्न केला तरी ते त्याच्यामध्ये यशस्वी होणार शंकरराव चव्हाणांचं घराणं झालं विलासराव देशमुखांचं घराणं किंवा पतंगराव कदमांचं घराणं किंवा आता आपलंही घराणं ह्या प्रत्येकांच्या वारसदारांकडून किंवा त्यांच्याकडनं वेळोवेळी सांगितलं जातं की काँग्रेस आमच्या रक्तात आहे आता अशोक चव्हाण तर गेलेले आहेत अमित देशमुखांना पण अधूनमधून ऑफर असतात पतंग पतंगराव कदमांचे चिरंजीव ची, विश्वजित कदम यांना पण तिकडं लोकसभेसाठी उभा केलं जाईल अशी चर्चा सुरू आहे भाजपकडून आणि तुमच्या पण नावानं पुढे सोडल्या जातात ते तुम्हाला तेच सांगते ते अफवा सांग पसरवण्यात माहेर आहेत आणि हे एक प्रकारची प्रेशर टॅक्टिक आहे त्यांची तुम्ही बघू शकता की प्रेशर टॅक्टिक आणि लोकांच्या मनाबरोबर कसे खेळतात हे राजकीय लोकांसोबत नाही पण सामान्य सर्वसामान्य भारतीय नागरिकच्या मनाबरोबर पण माइंड गेम्स करतात पंधरा लाख असेल वेगवेगळे अमिष दाखवून कसं ते ब्लॅकमेल आणि इमोशनल करण्याचा प्रयत्न करतात काँग्रेस मी तुम्हाला सांगितलं की त्यांना तो निर्णय का घ्यावा लागेल